amravati जिल्ह्याच्या प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता आणि वेग आणण्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयाने जनतेसोबत 100 दिवसांचा सरळ संवाद हा अभिनव कार्यक्रम राबविला होता. या कार्यक्रमांतर्गत नागरिकांच्या समस्या थेट प्रशासनापर्यंत पोहोचून त्यावर तात्काळ तोडगा काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत झालेल्या एका विशेष कार्यक्रमात या उपक्रमात उत्कृष्ट काम करणाऱ्या विविध विभागांना आणि त्यांच्या टीमला सन्मानित करण्यात आले. यामध्ये अमरावतीचे प्रभारी उपजिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी अनिल भटकर यांच्या नेतृत्वाखालील संपूर्ण टीमचा विशेष गौरव करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार प्रामुख्याने उपस्थित होते. विशेष म्हणजे केवळ वरिष्ठ अधिकारीच नाही, तर पंचायत समिती, भूमी अभिलेख, नगररचना यांसारख्या विभागांमधील ग्रामीण भागांमध्ये प्रत्यक्ष काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा देखील गौरव करण्यात आला. त्यांच्या अथक परिश्रमांमुळेच हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला असे सांगण्यात आले. या सन्मानामुळे प्रशासकीय कर्मचाऱ्यांचे मनोधैर्य वाढले असून भविष्यातही जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी ते अधिक कटिबद्ध असतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या संदर्भात अमरावतीतील निरीक्षण अधिकारी चैताली यादव यांनी सिटी न्यूजला सविस्तर माहिती दिली आहे.
आज माननीय पालकमंत्री तथा महसूल मंत्री यांच्या हस्ते जिल्हा व पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद यांच्या सर्व ग्रामपंचायतींना विविध पारितोषिकं मिळाली होती. त्यांच्या हस्ते ही पारितोषिकं आज देण्यात आलेली आहे. अर्थातच त्यांना काही ग्रामपंचायतींना 6 लक्षाचं पारितोषिक होतं, काहींना 10 लक्षाचं होतं. ह्या सगळ्या जी रक्कम आहे याची सत्कर्मी ती लागेल अशा पद्धतीने आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी महसूल विभागातर्फे सांगू इच्छिते की महसूल विभागाने सुद्धा वाळू निर्गती धोरणांतर्गत आपण पारधी समाजाच्या घरकुल लाभार्थ्यांना प्रत्येकी 5 ब्रास या पद्धतीने आपण वाळू उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर आपण सिंधी समाज जो पाकिस्तानातून आपल्याकडे 1947 स्वातंत्र्यापूर्वीपासून महाराष्ट्रामध्ये वास्तव्यास आहे, त्यांना भुगोटा वर्ग 2चे 1 करून अत्यंत अल्प अनामत रक्कम घेऊन त्यांना आपण महाराष्ट्राचे आपण भुगोटा वर्ग 2चे PR card इथे आज वितरणाचा कार्यक्रम झालेला आहे. तो अतिशय ऐतिहासिक निर्णय माननीय महसूल मंत्री यांनी घेतलेला होता. हा maharashtra राज्याचा एक धडाडीचा निर्णय होता. त्यानंतर आपण 100 दिवसांचा जो माननीय मुख्यमंत्री यांचा कृती आराखडा होता, त्यामध्ये 7 कलमी कार्यक्रम होता आणि त्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण जिल्हास्तरीय, विभागस्तरीय आणि तालुकास्तरीय अशा एकूण 40 कार्यालयांना प्रथम पारितोषिक, द्वितीय आणि तृतीय अशा पारितोषिकांचे वितरण देखील माननीय महसूल मंत्री यांच्या हस्ते आज झालेलं आहे. या सर्व कार्यक्रम हा आज खूप छान पद्धतीने योग्य रीतीने इथे झाला. धन्यवाद.